नमस्कार. आपले जी.ए. चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पॉप्युलर प्रकाशन मुंबई यांच्या सांजशकुन या जीएंच्या कथांच्या संग्रहातील दिक्षा ही कथा आता मी वाचतोय. कथा 4 भागात वाचली जाणार आहे. वाचन आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करा. मी दिलीप फडके कथा वाचतोय दिक्षा, भाग 3. पाहिलंस, इथं जगायला दैवी सामर्थ्याची किंचितही गरज लागत नाही, योगी म्हणाला. सम्राटाची देखील इच्छा तृप्त करणारी फळं झरझर संपत जाणाऱ्या क्षणिक आयुष्याला रत्नांची तोरणं लावणारी ही दुर्मिळ अशी मद्य या ठिकाणी सारी तुझ्यासाठीच आहेत. आणि ही युवती ती चिरतरुण आहे. आता त्याच्यावर वासनेचा पूर्ण प्रभाव पडला होता. त्यानं तिच्याकडं अनिवार्य अभिलाषेनं पाहत म्हटलं, ही कोणी अतिमानवी आहे का? साऱ्या मानवी जीवनाला नाशवंत असण्याचा शाप असतो, त्यातून हीच तेवढी मुक्त कशी काय? योगी पुन्हा हसला. ते दोघे परत व्याघ्रमुखात आले आणि योगी आपल्या आसनावर बसला. तो म्हणाला, ती अतिमानवी नाही की क्षणिकतेच्या शापातून मुक्तही नाही, परंतु खऱ्या अर्थानं ती चिरतरुणच आहे. अरे, नववर्षारंभी एक सुंदर रमणी या ठिकाणी येते आणि ती आली की आधीच्या तरुणीला समोरील कड्याकडे जाण्याची सूचना आपोआप मिळते. म्हणजे तुझा जेवढा संबंध येतो तेवढ्यापुरतंच बोलायचं झालं तर ती चिरयौवनाच नाही का? चिरंतनता या शब्दाला असलाच तर आपल्या संबंधात एवढाच अर्थ आहे नाही? अमरता म्हणजे एका मृत्यूच्या जागी कुठेतरी कसला तरी एक जन्म, खंडित न होणारं सातत्य, हाच आणि एवढाच मात्र अर्थ असतो.
परंतु ते खालचे गिरिजन नवसंवत्सरी हे सारं का अर्पण करतात? त्यानं विस्मयानं विचारलं. हो, ते मी तुला सांगणारच होतो आणि ते तुला ज्ञात असायलाच हवं, योगी म्हणाला. हे गिरिजन सारे अर्पण करतात ना, ते व्याघ्र देवतेला अर्पण करतात, तुझ्यासाठी किंवा माझ्यासाठी नव्हे. तेव्हा त्या बाबतीत कृतज्ञतेने भारून जाण्याचं काहीच कारण नाही. आपल्या सुखात न्यूनता आणण्याची किंवा मानण्याची काहीच आवश्यकताही नाही. तो आयुष्यभर एका विशेषाचं स्वतःला कदापिही विस्मरण होऊ देऊ नकोस. अरे, या जगात कोणतंही सुख केवळ आपल्याकरता निर्माण झालेलं नसतं. वसंताचं आगमन तुझ्यासाठी होत नाही की चंद्रिकेची माया पसरते त्यावेळी तिला तुझ्या अस्तित्वाची जाणीव असत नाही. भूमी ज्यावेळी हिरव्या कोंबानी बहरते ना, त्यावेळी तुला तुष्ट करण्याचा तिचा उद्देश असतो, असा का तुझा भ्रम आहे? आपली सुख आपणासाठी कोणी निर्माण करत नसतात, तर आपण ती अनाहूतपणे अत्याचाराने हस्तगत करत असतो. म्हणजे आपण प्रत्येकजण याचक तरी असतो किंवा तस्कर तरी. यात मग कृतज्ञता कसली रे? उलट या चिक्कण भावनेच्या भाराखाली हिरावून आणलेल्या सुखाची उत्कटता सदैव मृत होऊन जाते. एकेकाळी मी सुद्धा त्यांच्यापैकीच एक होतो. तुझ्यासारखाच दुबळा, सदैव पीडित, बुभुक्षित. मग ही विक्राळ व्याघ्र आकृती झुडपात पूर्ण लपलेली मला आढळली. अरे, मी हाडं झिजवून भोवतालचा विस्तार सारा मुक्त केला. नंतर नंतर मीच गिरिजनांना व्याघ्र देवतेच्या साक्षात्काराविषयी सांगितलं. तिच्या कठोर व्रताची, तिच्या तृप्तीसाठी लागणाऱ्या अर्पण वस्तूंची त्यांना कल्पना दिली. आणि मग तिथून काही काळ नाहीसा होऊन एका एका नवसंवत्सर दिनी तिथे जाऊन स्थिर झालो. त्या झऱ्याच्या पलीकडे पाऊल टाकण्याचं आता त्यांच्यात धार्ष्ट्य नाहीये. आणि ध्यानात ठेव, येथून परतून जर तू त्यांच्यात जाण्याचा प्रयत्नही केलास ना, तर त्यांच्या शस्त्रांनी तुझं शरीर शतशः खंडित होईल.
ही युवती एवढ्यासाठीच तर इथं अनिवार्यपणाने राहते. नवसंवत्सर दिनी हताशपणाने कड्यावरून मृत्यूही स्वीकारते. या संवत्सर दिनी हे सर्व गिरिजन अर्पण वस्तू रक्तवृक्षाजवळ ठेवतात आणि एक रात्र दूर वनात निघून जातात. कारण वस्तू स्वीकारल्या जात असताना पाहणं म्हणजे अंधत्व स्वीकारणं अशी त्यांची श्रद्धा आहे आणि ती श्रद्धा मी निर्माण केली आहे. तेव्हा अंगावर व्याघ्रजन घेऊन तू रक्तवृक्षाजवळ जायचंस आणि सारा नैवेद्य येथे आणायचास, एवढंच तुझं सुखद कर्तव्य उरतंय. मध्यकाळात जर तुला कशाची आवश्यकता भासलीच ना तर त्या वस्तूचा अल्पांश तू खाली नेऊन ठेव आणि या सागर शंखानी भव्य नाद निर्माण कर. अरे तुझ्या सुखात कसलंच न्यून राहणार नाही. नमस्कार.